तो म्हणजे जिवंतपणा कसा आणायचा काय असते जीवंतपणा म्हणजे काय जिवंतपणा म्हणजे काय आता तो एक अँगलने विषय होता एका नेत्याचं तो इंस्टाग्राम फेसबुक सोशल मीडिया चालवणार होता मग त्या नेत्याप्रती त्याच्यातून त्या नेत्याची जी स्टाईल आहे जे विचार आहेत ते त्याच्यातून आले पाहिजेत ना आणि ते जुळलं पाहिजे नाहीतर हा सगळा बाजार सोशल मीडियाचा आणि बाजार हा तकला दूर आणि तो नकली असतो तो, तो नकलीपणा नसावा असं मला वाटत होतं आणि मी ते बोलताना असं बोलावं त्यात काहीतरी जिवंतपणा असला पाहिजे जिवंतपणा कुठं असतो तो, तो जीवंतपणा काय असतो काय काय जीवनपणा असं काय नसतं बोला असं नाही आहे मग तो मला बोलत होतं जीवनपणा काय असतो मला सांग त्यामुळे मला बऱ्याच दिवसापासून हे म्हणत होतं जिवंतपणा काय हे सांगावं म्हणजे एखाद्या माणसाने एखादा लेख लिहिला एखादी कविता लिहिली एखादं गाणं लिहिलं एखादं नाटक लिहिलं एखादा सिनेमा लिहिला एखादा डायलॉग लिहिला एखादी कथा लिहिली एखाद्याचं फेसबुक चालवलं तो रोज काय करतो नाही तर त्याच्याबद्दलची माहिती त्या फेसबुकमधून दिली त्या ट्विटरमधून दिली त्या इंस्टाग्राममधून दिली हे चालवताना एक जीवनपणा लागतो तो म्हणतो हा जिवंतपणा काय मग हा जिवंतपणा सांगावा असं मला बऱ्याच दिवस वाटत होतं आता तिथं त्याला सांगताना वेळ नव्हता मुलं ह्या विषयावर एकदा आपण बोलू आणि आपल्या मित्रांना सांगू हा जिवंतपणा कुठं असतो अरे जिथं प्राणवायू आहे जिथं प्राण आहे तिथे जिवंतपणा आहे तिथे जीवन आहे जिथे जल आहे तिथं जीवन आहे जिथे प्राणवायू जिथे ऑक्सिजन आहे तिथं जीवन आहे आणि जिथे जीवन आहे तिथे जीवन पण आहे आणि एखाद्या नेत्याबद्दल जेव्हा आपण त्याचं काम करतो तर ते काम करताना आपण त्याच्याबद्दलची निष्ठा ठेवतो एखाद्या राजकीय कार्यकर्त्याने एखाद्या राजकीय नेत्याबद्दल निष्ठा ठेवणे आणि ही निष्ठा अशी असली पाहिजे की ती निष्ठा त्या राजकीय नेत्याप्रतीची जी निष्ठा त्या राजकीय कार्यकर्त्याच्या मनात असते ती निष्ठाच त्या कार्यकर्त्याचा प्राणवायू असतो आणि हा प्राणवायू जिथे आहे तिथे जीवन आहे निष्ठा अशी असली पाहिजे की आपल्या श्वासासारखी आपल्या रक्तासारखी आपल्या मनामध्ये ती भिंडली पाहिजे एक विश्वास असला पाहिजे जी। एक जिवंतपणा तेव्हा निर्माण होतो कारण की जीव ओततो आपण त्या ते गोष्टीत तेव्हा त्याच्यामध्ये जिवंतपणा एखादा चित्रकार जे चित्र काढतो ना ते रंग भरतो जे रंग भरतो ना तो त्याच्यामध्ये आपला जीव ओततो त्या कलेमध्ये आपला जीव ओततो तेव्हा ती कला जिवंत होते आणि तो जिवंतपणा असतो एखादं चित्र आपण बघतो तर कधी वाटतं आपल्याला अरे हे हो खरं काय पण ते इतकं उठून एखादा रांगोळीकर रांगोळी काढतो आपल्याला जिवंतपणा त्यात दिसतो का, का त्या रांगोळी काढताना पण त्या कलाकाराने आपला जीव ओतलेला असतो त्यात त्या चित्रात जीव ओतलेला असतो तसं एखाद्या नेत्याबद्दल आपण जेव्हा काम करतो त्याचं जीवन आपलं त्या नेत्याप्रती समर्पित असतं ती निष्ठा असते आणि ती निष्ठाच हा एक जीव असतो माणसाचा तो जीव ओतून काम करत असतो आपल्या पक्षामध्ये आपल्या पक्षासाठी आपल्या चळवळीसाठी जे जी जीव ओतून काम करतात त्यांना कळतं करता जीवनपणा म्हणजे काय काल परवा नव्याने बाजारूपणा घेऊन आलेल्या लोकांना लो काय कळणार आहे जिवंतपणा म्हणजे काय त्याने मला विचारलं जिवंतपणा म्हणजे काय अरे जिवंतपणा तोच अनुभवू शकतो जो आपलं काम जीव लावून करू शकतो नेत्याप्रती जी निष्ठा आहे ना ती तन मन धनाने जीव लावून निष्ठा करू शकतो त्यालाच जिवंतपणा कळू शकतो आणि आम्ही ती निष्ठा बाळगणारे लोक आहोत मला वाटतं माझ्या अगोदरची पिढी आत्ताची पण आताही काय लोक आहेत जे राजकारणामध्ये आपल्या पक्षामध्ये आंबेडकरी चळवळीमध्ये सगळ्या चळवळीमध्ये आपला जीव ओतून आपलं सर्वस्व अर्पण करून चळवळीसाठी काम करतात आणि ते लोक जे आंदोलन उभं करतात ते लोक जी चळवळ उभी करतात ती जिवंत चळवळ असते आणि म्हणून आंबेडकरी चळवळ आजही जिवंत आहे आणि हजारो वर्ष जिवंत राहील आणि त्यामध्ये जिवंतपणा असणारी भीमसैनिक आहेत आणि त्या भीमसैनिकांना कळतो जिवंतपणा काय आहे आणि मग त्या दृष्टीने माणसाने आपली जीवापेक्षा प्यारी निष्ठा लावून माणसाने काम केलं पाहिजे जीव ओतून काम केलं पाहिजे चळवळ असो राजकीय पक्ष असो संघटना असो की तुमचं फेसबुक सोशल मीडिया ट्विटर इंस्टाग्राम चालवायचा विषय असो जर नेत्याबद्दलची निष्ठा जिवंतपणा तो चालू शकतो जो जीव ओतून काम करू शकतो नकलीपणा करणारे लोक जीव ओतून काम करू शकत नाही आणि त्यांना जीवंतपणा कळू शकत नाही ते म्हणतात ट्विटरमध्ये कसा जीवनपणा आणायचा अरे हा थिल्लर प्रश्न या नकली लोकांना काय कळणार या ट्विटरमध्ये त्या इंस्टाग्राममध्ये त्या फेसबुकमध्ये त्या सगळ्या सोशल मीडियामध्ये प्रिंट मीडियामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये जर त्या नेत्याबद्दलच्या त्या मुवमेंटचा त्या चळवळीचा जीवनपणा आणायचा असेल तर जीव ओतून काम केलं पाहिजे आणि जो जीव ओतून काम करतो त्यालाच जिवंतपणा कळू शकतो आणि तोच तो जिवंतपणा दाखवू शकतो आणि ती चळवळ जिवंत राहू शकते म्हणून जीव लावून काम करणारे कार्यकर्ते पाहिजेत ती चळवळ जिवंत ठेवू शकतात ते पैशासाठी बाजारूपणा आलेले लोक ती चळवळीला जिवंत ठेवू शकत नाही आणि ज्वलंतपणा आणि जिवंतपणा त्यांना कळू शकत नाही आमच्यात एक ज्वलंतपणा आहे शांत बसू शकत नाही जे मनात येतं ते बोलणार आणि बोलणारच आणि हा ज्वलंतपणान जिवंतपणा असला पाहिजे माणसाला राग आला पाहिजे ज्याला राग येईल तोच अनुराग सुद्धा करेल आणि म्हणून माणसाचा हा जो जीव आहे हा जो प्राणवायू आहे वा तो निष्ठा कार्यकर्त्याची ही प्राणवायू सारखी असली पाहिजे जीवासारखी असली पाहिजे जीव ओतून माणसाने काम केलं पाहिजे एखाद्या कलाकार जसा जीव ओतून आपली कला जिवंत करतो तसंच कार्यकर्त्यांनी जीव ओतून काम केलं जीव लावून काम केलं तर ही चळवळ जिवंत राहणार आहे आणि अशा जीव लावणाऱ्या कार्यकर्त्यांची गरज आहे एवढंच बोलतो आणि आंबेडकरी चळवळीला तकलादू बाजारू कार्यकर्त्यांची नाही तर जीव लावून सर्वस्व अर्पण करणाऱ्या कार्यकर्त्यांची गरज आहे तेच आंबेडकरी चळवळीला जिवंत ठेवू शकतात मग ते मैदान असो की सोशल मीडिया असो जय भीम जिवंतपणा कळेल त्यांनाही